नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती, वेगळे विषय दाखवण्याचा प्रयत्न करणारा फक्त आमचं TODAY SAMACHAR हेच न्यूज चॅनल आहे. आमच्या चॅनलची व्ह्यूज 4 कोटी 95 लाखापेक्षा जास्त आहेत. तुम्ही आताचे चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा बघायला मिळेल. मी आता धाराशिवच्या शासकीय विश्रामगृहामध्ये आहे आणि इथं आता महेश देशमुख यांचा सन्मान करण्यात आला आहे. आता हे भारतीय युवक काँग्रेसच्या राष्ट्रीय सचिवपदी त्यांची निवड झाली म्हणून त्यांचा इथं सत्कार करण्यात आला. इथं काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आता त्यांची निवड झाल्यानंतर पहिली प्रतिक्रिया मी दाखवतो आपल्याला, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आता तुमची राष्ट्रीय युवकच्या सचिवपदी निवड झाली, तुमचं स्वागत आहे TODAY SAMACHARमध्ये.
नमस्कार.
सुरुवातीला तुम्ही इथले सुपुत्र आहेत जिल्ह्याचे आणि तुमचा इथं आता सत्कार करण्यात आला, सन्मान केलाय.
हो.
मला सांगा, आता तुमची निवड झाली, पहिली प्रतिक्रिया काय असेल तुमची?
सर्वप्रथम मी धाराशिव जिल्हा काँग्रेस कमिटीचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो, कारण मला या ठिकाणी बोलून ज्यांनी तो यथोचित सन्मान केला त्याबद्दल परिसरातील सर्व जिथे कार्यकर्ते, पदाधिकारी, प्रदेशचे पदाधिकारी होते, त्यांनी अतिशय चांगला सन्मान केला, त्यावर त्यांच्या मनापासून धन्यवाद.
मला सांगा, आता तुमचा सन्मान केलाय, मग तुम्ही आता इथं पक्षवाढीसाठी कसा प्रयत्न असणार आहे तुमचा?
बघा, मागच्या बऱ्याच वर्षापासून मी युथ काँग्रेसमध्ये काम करतोय. यापूर्वी मी प्रदेशवरती काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये परत नॅशनल कॉर्डिनेटर म्हणून मी तेलंगणामध्ये को इन्चार्ज होतो. परत कर्नाटकमध्ये नॅशनल कॉर्डिनेटर म्हणून काम केलं आहे. हिमाचल प्रदेश असेल, जम्मू काश्मीरमध्ये मी प्रभारी म्हणून पण काम केलं यापूर्वी पण. तिथे जे काही असेल पक्षवाढीसाठी आम्ही बूथ लेवलपर्यंतचे जे युवक काँग्रेसचं संघटन वाढवण्यासाठी काय महत्त्वाच्या घटक असतील त्याच्यावरती आम्ही बऱ्याच ठिकाणी बऱ्याच वेळेस काम केलेलं आहे.
किती वर्षापासून तुम्ही काँग्रेसमध्ये काम करताय?
मग या अगोदर माझ्या आई मागच्या 2 टर्म पंचायत समिती मेंबर होत्या, उमरगा पंचायत समिती मेंबर.
कुठले?
त्याच्यामुळं तिथं माझ्या घरात मी लहानपणापासूनच काँग्रेस, म्हणजे आमचं पूर्ण फॅमिली काँग्रेस चं घराणं आहे आणि पूर्वीपासूनच आम्ही काँग्रेसचं काम करत आलेलो आहोत आत्तापर्यंत.
अच्छा, बरं. आता तुम्ही आता येणाऱ्या निवडणुका आहेत त्यामध्ये कशी भूमिका निभावणार आहे तुम्ही काँग्रेस पक्षाचे? आता कशी असणार आहे भूमिका काँग्रेसची त्याच्यामध्ये? महाविकास आघाडीमधून का स्वतंत्र लढवणार आहेत, अशी तयारी कशी सुरू आहे नेमकं आता?
आता हे जे आघाडीचे निर्णय आहेत ते वरिष्ठ लेवलवरती घेतले जातील, हा पहिला विषय आहे. त्याच्यानंतर जर बघितलं तर आपण आमची जी उमरगा लोहारा तालुका असेल किंवा उस्मानाबाद जिल्हा असेल, याच्यामध्ये उमरगा लोहारापासून सुरुवात केली तर काँग्रेसचं मतदान ऑलरेडी जास्त आहे, कारण तिथं मागासवर्गीय, दलित, मुस्लिम समाज बांधव जास्त असल्यामुळं आणि तिथं काँग्रेसचं बेसिक वोट जास्त आहे. फक्त आम्हाला युथ काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, जे काही राहिलेले जे काँग्रेसचे बाकी आमची लिडरशिप असेल, त्यांना ग्राउंड लेवलवरती उतरून आम्हाला मतदारापर्यंत जाण्याचंच काम करायचं आहे. कारण देशातली आणि आपल्या राज्यातली परिस्थिती बघितलं तर आपणाला सर्वांना माहिती आहे की हे दोन्ही जे सरकार आहेत, केंद्रातलं आणि राज्यातलं, हे कुठेतरी संशयाच्या ह्याच्या वादामध्ये आहे. कारण यांची जी निवड झालेली आहेत या सगळ्यांचे इलेक्शन कमिशनपासून जे यांचे जे वोट चोरीमध्ये जो विषय येत आहे, हे आमचे राष्ट्रीय नेते राहुलजी गांधी यांनी त्याचं पूर्ण ओपन करून दाखवलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पक्षवाढीसाठी आणि इलेक्शनला आम्हाला सामोरं जाण्यासाठी महत्त्वाचे मुद्दे आहेत.
निवड कोणी केली तुमची, कुठं झाली?
माझी निवड आमचे राष्ट्रीय अध्यक्ष उदय भानूची आणि आमचे राष्ट्रीय इन्चार्ज आहेत कृष्णा अलवारूजी आणि यांच्या दोघांनी राहुलजींच्या नेतृत्वामध्ये माझी निवड दिल्ली येथे करण्यात आलेली आहे.
शेवटचा प्रश्न महत्त्वाचा आहे, तर तुम्ही काय आवाहन कराल काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना?
येणारे दिवस काँग्रेसचे आहेत, त्याच्यामुळं सर्व तरुण काँग्रेसमध्ये आहेत आणि येणारे जे युवक वर्ग आहेत, बेरोजगार लोक आहेत, त्यांना येणाऱ्या काळात काँग्रेसची गरज आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात काँग्रेसचे दिवस चांगले येणार आहेत.
बेरोजगारीचं प्रमाण खूप आहे जिल्ह्यामध्ये, त्यासाठी काय प्रयत्न असणार आहेत तुमचे?
बघा, आता हे तर खूप नॅशनल लेवलचा विषय आहे. आपल्या पद्धतीनं आम्ही आता युवक रोजगार मेळावे वगैरे, आम्ही दिल्लीत मागच्या वेळेस युवक रोजगार मेळावा घेतला, तिथं लाखो लोकांना रोजगार मिळालेले आहेत. ते काही सरकारच्या काही गोष्टी असतील, काही नीती असतील, त्याच्यामध्ये आपला सहभाग जरी नसला तरी प्रायव्हेट कंपन्यांना इथं बोलवून इथं जॉब देण्याचं काम आमच्या युवक काँग्रेसच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात करण्यात येत आहे. पटण्यामध्ये असेल, जयपूरमध्ये असेल, चांगल्या प्रकारचे मेळावे घेऊन आम्ही जास्तीत जास्त युवकांना कसं संधी देता येईल याच्यासाठी प्रयत्न करतो. आणि येणाऱ्या काळात जे काही असतील माझे तरुण बांधव, त्यांना टेक्निकल एज्युकेशन, व्होकेशनल एज्युकेशन घेऊन जे काही असेल व्यावसायिक शिक्षण घेऊन आपण स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी प्रेरित कसं करता येईल याच्याकडे आमचा कल असेल.
अच्छा, तुम्हाला संपर्क करायचा असेल तर कसा करायचा?
माझा नंबर आहे असं 8080475890 हा माझा नंबर आहे, किंवा बाकी प्रदेशवरती सगळीकडे माझा नंबर आहे.
तुम्ही तुमची युवक काँग्रेसच्या राष्ट्रीय सचिवपदी निवड झाली, तुम्ही युवकांना काय आवाहन कराल आता?
सर्व युवकांनी आपला व्यवसाय बघितला पाहिजे, घर बघितलं पाहिजे, त्याच्यासोबतच राजकारण हा एवढा पण वाईट विषय नसून राजकारणामध्ये येणाऱ्या काळामध्ये जो देशाच्या विकासासाठी कार्य करणारा पक्ष आहे, जे धर्मनिरपेक्ष पक्ष आहे, अशा काँग्रेस पक्षासोबत जुडून येणाऱ्या काळात काँग्रेस पक्ष वाढ करून देशात आपणाला काँग्रेसची सत्ता आणण्यासाठी आपणाला एकत्र येण्याची गरज आहे.
बघा, महेश देशमुख यांची काँग्रेसच्या राष्ट्रीय सचिवपदी निवड झाली आणि निवडीनंतर त्यांचा इथं सन्मान करण्यात आला. धाराशिव शहरामध्ये शासकीय विश्रामगृहामध्ये त्यांचा कार्यक्रम पार पडला आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला त्यांची पहिली प्रतिक्रिया, जिल्ह्यात आल्यानंतर पहिली प्रतिक्रिया मी तुम्हाला दाखवलेली आहे. कशी वाटली प्रतिक्रिया नक्की कळवा. असे वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.
राऊत साहेब, आपले जिल्हा काँग्रेसचे सरचिटणीस ॲडव्होकेट जावेद काझी आणि ज्यांनी हा सत्कार कार्यक्रमासाठी पुढाकार घेतला, आपले माजी युवक काँग्रेसचे अध्यक्ष उमेश राजे निंबाळकर आहेत, आपले मुन्ना इंगळे आहेत, अभिषेक नाना बागल, बाळासाहेब मुंडे आहेत माजी नगरसेवक, प्रेम सपकाळ आहेत, NSUIचे अध्यक्ष कपिल सय्यद आणि सर्व सहकारी आहेत, महादेव ताते आहेत, भीमचे सलमानभाई आहेत. तर आम्ही सगळे प्रमुख पदाधिकारी आज आपणाला शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत, एकत्र जमलेलो आहोत. तर आपल्या पुढील कार्यासाठी आम्ही शहर काँग्रेसच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी आपल्याला ज्या ज्या वेळेला युवक काँग्रेसच्या माध्यमातून आणि पक्षासाठी म्हणून आपल्याला आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आहे त्याच्या पार्श्वभूमीवर असून त्याच्यानंतरही पक्ष संघटनेसाठी आम्ही आपल्यासोबत सदैव पक्षासाठी आम्ही इथं उपलब्ध आहोत आणि आम्ही कार्यरत राहू असं या ठिकाणी आपणाला ग्वाही देतो.
पट्टे झालं सर, पट्ट्या लंबा लंबा
असं पसरून टाकलं.
पट्ट्या पसरून शेला आहे, असं टाकायचं.
शेला आहे ते पूर्ण चालतंय, शेला पूर्ण. या की बाहेर घेऊ फोटो आपण.
इकडे पुढे ये.
घ्या.
बाहेर घेऊ.
पुढे ये ना तू.
अग्निश पुढे बाहेर गेलो घेऊ, या पुढे या. आता उद्या आपण आम्ही पुन्हा बाहेर घेऊ सगळे.
आता इथं घ्या ना सोनू.
हां
जरा पाठीमागून इकडे बघ.
हां, पुन्हा बाहेर घेऊ ना.
त्या छोटेखानी सत्कार समारंभासाठी आवर्जून उपस्थित असले आपले ज्येष्ठ नेते माननीय विश्वासआप्पा शिंदेजी, आजच्या या कार्यक्रमासाठी जे सत्कार मूर्ती आहेत असे आपल्या जिल्ह्यातील धडाडीचे युवा नेतृत्व महेशजी देशमुख, ज्यांची आज आपण पाहतोय की ऑल इंडिया काँग्रेस कमिटीने त्यांची लोकांचे सरचिटणीस म्हणून युवा काँग्रेसमध्ये सरचिटणीस नेमणूक केलेली आहे.
सगळ्यांना द्या.
दुसऱ्या आपल्या भगिनी आपण 15 ऑगस्टला ज्यांचा सत्कार केला, ज्यांना महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने सचिव, प्रदेश सचिव म्हणून त्यांची नियुक्ती केलेली आहे. राजाभाऊजी, मुख्य संघटक राजाभाऊजी शेरखाने, OBCचे जिल्हाध्यक्ष धनंजयजी राऊत, जिल्हा उपाध्यक्ष प्रशांतजी पाटील, SC विभागाचे जिल्हाध्यक्ष सिद्धार्थदादा बनसोडेजी, काँग्रेस कमिटीचे शहर अध्यक्ष अग्निवेश शिंदे, जावेदजी काजी, युवक काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष उमेशराजे निंबाळकर, आमचे जुने सहकारी नगरसेवक मित्र बाळासाहेब शिंदेचे, तर तुमचं नाव घेतलं मी, बाळासाहेब बाळासाहेब मुंडे, शिंदे मुंडे
येऊ द्या. शिंदे मुंडे, शिंदे मुंडे वेगळे नाहीतच.
टीव्हीचे जिल्हाध्यक्ष कपिल सय्यद, आमचे अभिषेक नाना, पेठे कंपनी संतोषजी पेठे, आमचे जुने सहकारी संतोषजी पेठे, सांस्कृतिक विभागाचे जिल्हाध्यक्ष आमचे मित्र, तसं विद्यार्थी आहे पण त्याला मित्र मित्र म्हणतो मी, प्रेमानंद सपकाळजी, युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष गणेश पवारजी आणि ज्यांची नावं घेता आली नाहीत मी त्यांना ते सगळे बंधू आणि साथी, तुझं नाव विसरतो काय मी, हां मनसूर सय्यद. तर या काँग्रेस कमिटी जी आहे की निष्ठावंतांना संधी देते. मॅडमला आठवत असेल आप्पा की मी मॅडमचा पेशंट पण काँग्रेसचा कार्यकर्ता. आणि मॅडमना आम्ही आग्रह केला की आपण काँग्रेसमध्ये यावं. हरीश शेळके शहराध्यक्ष होते, ते हरिभाऊंना आम्ही बुक घेऊन बोलावलं आणि मॅडम
सर्वप्रथम भारतीय युवक काँग्रेसच्या वतीनं जी माझी नियुक्ती केलेली आहे सचिव म्हणून, त्याबद्दल जिल्हा काँग्रेस कमिटीचे आपले माजी अध्यक्ष आदरणीय शरद शिंदेजी आणि इथे जमलेले जे प्रदेशचे ज्येष्ठ सर्व नेते आहेत, परत जिल्ह्यातले जे काही पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्ते आहेत यांच्या वतीनं जो माझा सन्मान केलेला आहे, हा खरा तर हा माझा वैयक्तिक सन्मान नसून जे पक्षामध्ये निष्ठेनं काम करतात, एकजुटीनं काम करतात आणि जे पक्षासाठी काम करतात सर्वांचा जबाबदारीनं केलेला सन्मान आहे. हे काम करत असताना खरं तर हा माझा वैयक्तिक एकटा एकटा म्हणजे याचा एक श्रेय घेण्यात काय अर्थ नाही, कारण माझ्यासोबत जी माझी तालुका लेवलची गावातून असेल, जे राज्य पातळीवरची मराठवाड्यातली जी टीम आहे, या सर्वांनीही खूप मला या कामामध्ये सहकार्य केलेलं आहे. त्यावेळेस मागच्या वेळेस दोन वेळेस मी लोकसभेला आणि विधानसभेला युथ कन्व्हेन्शन घेतलेले होते, राष्ट्रीय लेवलवरती युथ कन्व्हेन्शन घेतले होते. त्यावेळेस मला वाटतं जिल्ह्यातल्या आपल्या प्रत्येक तालुक्यातून आपल्या उमेशराजेंनी बाकी सर्व चांगले म्हणजे कन्व्हेन्शन चांगलं कसं होईल याच्यासाठी जिल्ह्यातल्या सगळ्याच तरुणांनी खूप मेहनत घेतलेली होती. त्या सगळ्यांचं फळ म्हणून मला जे राष्ट्रीय नेतृत्वानं जी संधी दिलेली आहे काम करण्याची, त्याबद्दल त्यांचेही मी मनापासून आभार मानतो. आणि येणाऱ्या काळामध्ये जे आपले स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक असतील, बाकीच्या काही नगरपंचायत झाल्या तर त्याच्या निवडणूक असतील, त्याच्यामध्ये युवकांच्या वतीनं जे बूथ लेवलला जे काही मला चांगलं काम करता येईल त्याच्याबद्दल मी नेहमीच प्रयत्नशील असेल. आणि खरं बघायला गेलं तर आता हे जे वोट चोरीचं जे प्रकरण आहे, जे पूर्ण देशभर गाजत आहे, त्याच्यामध्ये एक जबाबदारी आपली पण बनते की आपल्या बूथ लेवलला ज्या याद्या पहिले प्रसिद्ध होतात याच्यावरती आपल्या कार्यकर्त्यांनी, जे बूथ लेवलचे कार्यकर्ते असतील, स्थानिक नेते असतील, यांनी पण काळजीपूर्वक लक्ष देणं गरजेचं आहे. हे ॲक्च्युली बूथ लेवलची जी याद्या घडल्या, हे केल्या, हे अगोदर इलेक्शनच्या अगोदरच घडलेले आहेत. हे दिसतं कसं आता एकंदरीत आपलं लक्ष नसेल हे पण याच्यावरून आपल्याला आपली चूक पण कबूल करायला लागेल. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पक्षामध्ये काम करत असताना बूथ लेवलची जी आपली टीम आहे ते मजबूत करण्यासाठी ग्राउंडवरती अतिशय म्हणजे युवकांचं मोठं योगदान आहे. आज बघितलं तर आपण 90% बूथवरती आपल्याला युथ काँग्रेसच्या आणि NSUIचेच आपल्याला आपले बूथ एजंट दिसतील. त्यामुळे येणाऱ्या काळात बूथ लेवलची ट्रेनिंग असेल किंवा बूथ लेवलचं मार्गदर्शन, याद्या वगैरे कशा चेक करायच्या, त्याच्यामधल्या चुका त्रुटी काढायचं, हे आपली युवा काँग्रेसची महत्त्वाची जबाबदारी आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात बरेच असे आव्हान आहेत की आपल्याला ह्या ज्या BJP संघ लोकांच्या विरोधात जे आपल्याला येणाऱ्या काळात लढायचं, त्यासाठी आपल्याला विचारपूर्वक आपल्याला काम करावं लागेल आणि मेहनतीनं काम करावं लागेल. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात चांगल्या प्रकारे काम करण्याचा मी प्रयत्न करेल आणि अशाच प्रकारे आपल्या सर्वांचं सहकार्य राहील येणाऱ्या काळामध्ये, एवढी अपेक्षा करून मी आपलं स्वागत करतो आणि
आपले ज्येष्ठ नेते माननीय विश्वासप्पा शिंदे यांना विनंती करतो.
आज अचानकपणे आपण इथं उस्मानाबादला दवाखान्यात कुणाला तर भेट द्यायला यायला असं कळलं, त्याच्यामुळं उमेश राजेने ह्या कार्यक्रमाचं नियोजन केलं आणि सगळ्यांना कळवलं. तेव्हा पूर्वी कार्यक्रम ठरला होता काँग्रेस भवनमध्ये, स्मिताताईचा, त्यांचा पांडुरंग कुंभारचा आणि तुमचा तिघाचा सत्कार काँग्रेस भवनमध्ये करायचं ठरलं होतं. तुमचं येण्याचा अचानक रद्द झाल्यामुळं तो कार्यक्रम रद्द झाला आणि मग आमच्या पद्धतीनं आम्ही आपलं 15 ऑगस्टला तो पांडुरंग कुंभारचा त्याला सत्कार घेतला. मग तुम्ही राहिला होता, तुम्ही आज यायलात म्हणल्यावर हा कार्यक्रम करायचा ठरला. म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित असलेले काँग्रेसचे प्रमुख सगळे नेते मंडळी आणि काँग्रेसमध्ये ज्यांनी लाभ घेतला ते राहिले नाही, ज्यांनी लाभ घेतलेला नाही, ज्यांची काँग्रेसवर निष्ठा आहे, ज्यांची गांधी घराण्यावर निष्ठा आहे, ते लोक काँग्रेसमध्ये आहेत. आणि काँग्रेस पक्ष काय ज्यांनी लाभ घेतला त्यांच्या जीवावर नव्हता नाही सुद्धा. काँग्रेस पक्ष हा तुमच्या जीवावर आहे, कारण काँग्रेसचा जो विचार आहे तो राज्य घटनेशी साम्य विचार आहे. या देशाची जी घटना आहे त्या देशाच्या घटनेमध्ये जे कलम आहेत, या देशाच्या घटनेमध्ये जे नागरिकाला अधिकार आहेत, या देशाच्या घटनेमध्ये प्रत्येक माणसाला ज्या पद्धतीनं अधिकार दिले त्या पद्धतीचं अधिकाराचं रक्षण काँग्रेसचा विचार करतो आणि काँग्रेसचा विचार त्याला प्रेरक आहे. त्याच्यामुळं या देशातले गरीब माणसं काँग्रेसला जुळलेले आहेत. या देशामध्ये 6,500 जाती आहेत, 4-5 धर्म आहेत, पण जगाच्या पाठीवर ही एकच राष्ट्र असा आहे की याच्यामध्ये हा देश धर्मनिरपेक्ष असलेला हा एकच देश आहे. जगात कुठलाही देश धर्मनिरपेक्ष नाही. जगाच्या पाठीवर जेवढे देश आहेत, कोण बौद्ध धर्मी आहे, कोण इस्लामी धर्म आहे, कोण ख्रिश्चन धर्म आहे, पण हा देश असा आहे की सर्व धर्म सम निरपेक्षपणे राज्य घटनेशी संबंधित, देशाच्या घटनेशी संबंधित आणि देशाच्या घटनेत तरतूद असलेला हा एकच देश आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या सहकार्याने जी घटना लिहिली ती घटना लिहित असताना परिस्थितीनुसार त्या त्यावेळेस काही बदल सुचवलेले, ते बदल होत गेले, पण घटनेचा गाभा तोच ठेवलेला, घटना तीच राहणार आहे आणि ती घटनाच या देशाला एकत्र बांधून ठेवते. आज बघतो आपण कायदे वेगवेगळे करायला लागलेत, काही आपसात फोडाफोडी चालू आहे, पण हे सगळं जातीवर चाललेलं आहे आणि या देशाच्या घटनेमध्ये जातीला स्थान दिलेलं नाही. सर्व जातीला समान न्याय दिला पाहिजे अशा पद्धतीची घटना आहे. आणि जनमानसात आज ठीक आहे, पैशामुळं, गुंडगिरीमुळं किंवा आणखी त्या शासकीय यंत्रणेमुळं लोक तिकडे चाललेत, ईडी असेल, CBI असेल, काय त्या यंत्रणेमुळे चाललेत. मी जेलमध्ये जातो पण माझ्या घरचे नको म्हणून घेऊन जाते, असं चाललेलं आहे. त्याच्यामुळं देशामध्ये पहिली निवडणूक काँग्रेसला बदनाम करून जिंकली त्यांनी. दुसरी निवडणूक 100% ते हारत होते, त्यांना माहीत होतं. दुसऱ्या निवडणुकीत त्यांनी पुलवामा घडविलं आणि मतामध्ये हेराफेरी केली, ते बरोबर आहे. कालच्या निवडणुकीत काँग्रेसच्या राष्ट्रीय प्रवक्त्यानं सांगितलं की 153 जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी फोनवर स्वतः अमित शहा बोलले आणि 153 पैकी सहज त्यांनी 100-125 सीट काँग्रेसच्या पाडल्या आणि त्यांच्या आणल्या, तरी सुद्धा ते बहुमताजवळ गेले नाही. आणि हे राहुल गांधींनी आत्ता मताचं चोरीचं प्रकरण गेल्या 7-8 महिन्यापासून एक 4-5 हजार लोक याच्यावर काम करतात देश पातळीवर राहुल गांधीच्या नेतृत्वाखाली. पण त्यांनी काढलं बरोबर मतं कशी केलेत ती. या घरात 2 माणसं आहेत, त्या घरात 100 माणसाची नोंद, या घरात 4 माणसाची नोंद आहे, तिथं 50 माणसाची नोंद. एक पान पूर्ण काढलं पान मतदार यादीतलं आणि मध्य प्रदेशचे नाव घातलं तिथं. म्हणजे काही केलं त्यांनी आणि मतदान वाढवलं. त्यावेळेस ओरड उठली होती, मतदान 6 वाजता संपलंय, 7 वाजता संपलंय आणि 10 वाजता कसं चाललं. म्हणजे अनेक गोष्टी त्यांनी केल्या, मधात हेराफेरी केली आणि निवडून आलेले. मग आज देशभर हे पटलेलं आहे की मधात हेराफेरी, त्याच्यामुळं हे होणार आहे. आणि काँग्रेस पक्षावर निष्ठा असलेले लोक, काँग्रेस पक्षाच्या विचाराशी जुळणारे लोक ते आहेत काँग्रेसमध्ये, त्यांच्या जीवावरच राज्य येणार आहे. महेशने काम करत असताना काँग्रेस आणि गांधी घराण्यावर निष्ठा ठेवली आणि लोकांमध्ये काम केलं. मला वाटतं लोकसभेला तुम्ही पेठ सांगवीला मोठा कार्यक्रम घेतला होता, मेळावा घेतला होता
विधानसभेला गेलो, विधानसभेला गेलो.
विधानसभेला नाही, लोकसभेला.